नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मध्ये नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा. जागतिक आदिवासी दिन जव्हार युवा आदिवासी संघाच्या वतीने साजरा करण्यात आला. यामध्ये आदिवासी कला, कृती व रूढी परंपरा बघायला मिळाल्या. आदिवासी बांधव व युवा आदिवासी संघ जव्हार नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन येतो म्हणून दोन महिने अगोदर तयारी करत असतात. जव्हारमध्ये शिक्षक संघटना, ग्रामसेवक संघटना, सरपंच संघटना, व्यापारी संघटना, पत्रकार तसेच विविध संघटना सामील होत्या. तसेच विविध पक्षातील कार्यकर्ते, तसेच आमदार हरिश्चंद्र भोये सर, माजी आमदार सुनील भाऊ भुसारा साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम साहेब, पंचायत समिती सभापती विजया लहारे मॅडम, थेतले मॅडम, युवा आदिवासी संघांचे अध्यक्ष संदीप माळी साहेब, तसेच युवा आदिवासी संघांचे सर्व माजी अध्यक्ष व कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी म्हणून एकत्र येऊन एकजूट बघावयास मिळाली. तसेच हिरवा देव पालखी, वेशभूषा, तारपा नाच, ढोल नाच, मॅरेथॉन व पोलीस बांधवांनी मोलाचे सहकार्य केले. आदिवासी चालीरीती करून आदिवासी दिन साजरा करण्यात आला. India news twenty eight, Jawhar तालुका, गणेश दळवी यांची रिपोर्ट.
नाग्या कातकरी, वीर राणी तलकरीबाई या सर्वांच्या स्मृतीस वंदन करतो. आपले दैवत, आपले कुलदैवत देवादेव, जल जंगल जमीन, सूर्यदेव, चांददेव या सर्वांना नमस्कार करतो. आज या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले सर्व मंचावर उपस्थित मान्यवर सर्वांना धन्यवाद देतो की आपल्या इथे येण्याने आमच्या कार्यक्रमाला शोभा आली आणि आपल्या उपस्थितीने आमच्या कार्यक्रमाची शोभा आपण वाढवली, आपण मार्गदर्शन केलं. तसंच माझ्या समोर या मंचाच्या समोर उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनींनो, तुमच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा अजून द्विगुणित झाली. खरंच आपणा सर्वांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण म्हणतो, आज या देशाची सर्वोच्च न्यायसंस्था असलेले सर्वोच्च न्यायालय आपल्याला मूळ निवासी म्हणतंय, आपण या जमिनीचे मालक आहोत असं म्हणतंय, परंतु काही विघ्न संतोषी माणसं माणसं आपल्याला मूळ मालक म्हणायला तयार नाही. त्या विघ्न संतोषी माणसांना जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर आज जशी एकी आपण या आदिवासी दिनासाठी एकत्र येऊन दाखवली, त्याच पद्धतीने भावी भविष्यात आपल्याला एक होऊन ह्या माणसाविरुद्ध लढा द्यावा लागेल आणि त्याच्यासाठी आपणा सर्वांची आम्हाला गरज लागणार आहे. युवा आदिवासी संघ तालुक्यातील जनतेच्या हितासाठी जेव्हा जेव्हा तालुक्यातील जनतेवर कुठला अन्याय होतो तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम संपूर्ण युवा टीम करत असते आणि असंच काम पुढेही चालू राहील. आज मान्यवरांनी आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या कार्यक्रम आपला अतिशय चांगल्यारीत्या पार पडला. तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम चांगल्यारीत्या पार पाडता आला नसता, त्यामुळे याचं श्रेय आपल्याही सर्वांचं आहे. त्याच्यामुळे आपल्याही सर्वांचं धन्यवाद. आज आपण विकसित तालुक्याच्या दृष्टीने वाटचाल करत असताना सर, आमदार साहेब, आपल्याकडे एक नेहमी आमची खंत राहते. तालुक्याच्या वतीने आमची एक खंत आहे की आपला तालुका विकसित होतोय, एवढे मोठे कार्यक्रम होतात आणि हे सर्व होत असताना, सामाजिक क्रांती घडत असताना आपण आरोग्याच्या दृष्टीने आम्हाला थोडंसं खंत वाटते. आमची युवा संघाच्या वतीने या तालुक्यातील पूर्ण समाजाच्या वतीने आपल्याला एक सरकार म्हणून विनंती आहे की आपल्या इथं जे दोनशे खाटाचं रुग्णालय आहे ते आपण त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करून ते आपण त्यांचं काम मार्गी लावावं. त्या त्याच पद्धतीने एक आपल्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याच माता भगिनी प्रसूतीसाठी येतात, त्यांचं सोनोग्राफी सेंटर जे आहे किंवा डायलिसिस सेंटर पेशंटला लागते, तर ह्या गोष्टीची पूर्तता आपण करावी अशी आम्ही युवा संघाच्या वतीने आणि या तालुक्याच्या वतीने आपण विनंती करतो. धन्यवाद. त्याच्यानंतर बराच वेळ आपण या कार्यक्रमासाठी थांबला. माझ्या या हा कार्यक्रम करण्यासाठी जी टीम निवडली होती त्या सर्वांनी खूप मेहनत करून त्याच पद्धतीने आजपर्यंत जे युवा अध्यक्ष झाले त्या सर्वांनी या आमच्या कामामध्ये खूप मोठा हातभार लावून त्यांनी हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं. सहकार्य नाही म्हणणार मी तर त्यांची आपली जबाबदारीच आहे, परंतु आपण सर्वांनी दिवसाचं रात करून आणि रात्रीचा दिवस करून आपण सर्वांनी काम करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम केलं. मी आपणा सर्वांचं या कार्यक्रमाच्या निमित्ताने धन्यवाद देतो. तसंच या कार्यक्रमासाठी बऱ्याच सामाजिक संघटनांनी आम्हाला हातभार लावला. त्या सर्व सामाजिक संघटनांचं, ग्रामसेवक संघटनेचं, शिक्षक संघटनेचं, तसे असे अनेक सामाजिक कार्यकर्ते जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी हा